नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. man dhaga dhaga jodte nava या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपण ज्या क्षणांची म्हणजे ह्या सार्थक व आनंदीची जी हृदयस्पर्शी भेट होणार असते ह्या क्षणांची आपण खूप आतुरतेने खूप दिवसांपासून वाट बघत होतो. परंतु मित्रांनो, अखेर नियतीने या सार्थक आणि ह्या आनंदीची एकमेकांसमोर अगदी हृदयस्पर्शी भेट होताना आपल्याला उद्याच्या परवाच्या भागामध्ये लवकरच दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळेस ह्या सुधाने आनंदीकडून डिव्होर्स पेपरवरती सह्या करून घेतलेल्या असतात त्या दिवसापासून ही आनंदी गायब झालेली असते. म्हणजे सहा वर्ष ह्या गोष्टीला झालेली असतात आणि सहा वर्षातून आता ह्या आनंदीची मालिकेमध्ये एंट्री झालेली आहे. कारण मित्रांनो, इकडे बिचारा सार्थक या आनंदीवर अगदी जीवापाड प्रेम करत असतो. आनंदीची खूप काही रोज आठवण काढत असतो. आपल्या पॉकेटमध्ये असणारा आनंदीचा फोटो काढून त्या आनंदीच्या फोटोकडे एकटक बघत तुम्ही कधी येणार आहात पुन्हा असे हा सार्थक बिचारा त्या आनंदीवर जीवापाड प्रेम करताना आपल्याला मालिकेमधून दिसून तर आले होतेच. परंतु मित्रांनो, ही सुखदा जी सुखदा आता ह्या सुधाच्या घरामध्ये आलेली असते, परंतु बिचाऱ्या सार्थकचा चेहरा हा आनंदी नसल्यामुळे खूप नाराज झालेला असतो. सहा वर्षातून ह्या सार्थकच्या चेहऱ्यावर आता कुठेतरी हसू आलेले असते. कारण मित्रांनो, सार्थकचा ह्या आनंदीमध्ये इतका काही जीव असतो की सार्थकचं पूर्ण आयुष्य ह्या आनंदीवरच अवलंबून असतं आणि आनंदी अशी गायब झाल्यामुळे सार्थकला काय करावं आणि काय नाही यामुळे सार्थकला खूप त्रास होत असतो. तरीसुद्धा बिचारा सार्थक आपल्या प्रेमावर ठाम विश्वास ठेवून या आपल्या आनंदीची खूप आतुरतेने वाट बघत असतो. कारण मित्रांनो, सार्थकला सुद्धा माहीत असतं की माझी आनंदी पुन्हा माझ्या आयुष्यामध्ये येणार, माझं प्रेम पुन्हा जिंकणार असे ह्या सार्थकला आपल्या प्रेमावर अगदी ठाम विश्वास असतो. आणि मित्रांनो, खरोखर या सार्थकच्या असणाऱ्या प्रेमाचा अखेर अखेर विजय होताना आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळेस ही आनंदी सार्थकला सोडून गेलेली असते त्यावेळेस ही सुद्धा सार्थकला खूप काही नवीन आयुष्य सुरू करण्यासाठी सांगत असते आणि बोलते की अरे, ती आनंदी तुला सोडून गेली, आता ती येणार नाही, त्यामुळे तू प्लीज नव्याने आयुष्य जगायला सुरुवात कर असे पण आता ही सुद्धा या सार्थकला खूप काही म्हणत असते. तरीसुद्धा बिचारा सार्थक हा आपल्या आईला सांगतो की नाही, माझी आनंदी मला सोडून जरी गेलेली असली ना, मी माझ्या आनंदीची आयुष्यभर वाट बघेल, माझी आनंदी मला कधी ना कधी नक्कीच भेटेल, माझ्याकडे पुन्हा परत येईल असा विश्वास या सार्थकचा आज अखेर खरा ठरलेला असतो. कारण मित्रांनो, ह्या सुधाचं असं म्हणणं असतं की ही सुखदा जी असते, सुखदा आणि सार्थक या दोघांचं लग्न व्हावं, दोघांचं आयुष्य सार्थकने लग्न झाल्यानंतर नव्याने सुरू करावं असं ह्या सुधाचं म्हणणं असतं. परंतु मित्रांनो, ह्या सार्थकला वाटत असतं की नाही, माझी आनंदी पुन्हा येणार. आणि खरोखर मित्रांनो, आता जेव्हा या सुखदामुळे मालती व अण्णांना संगमनेरमधून एक हजार एक पॉकेटांची जी ऑर्डर मिळालेली असते ती ऑर्डर ह्या लीना, मालती व अण्णांनी अगदी पूर्ण केलेली असते. आणि आता ही ऑर्डर घेण्यासाठी जी काही संगमनेरमधून काही व्यक्ती आलेली असतात तेव्हा मात्र त्या व्यक्तींनी लाल कलरची गाडी आणलेली असते. आता मनोज ती लाल कलरची गाडी बघतो आणि त्यांना सर्वांना बाहेरूनच हाकलून देतो. इकडे आता घरामध्ये लीना, मालती, अण्णा ह्या ऑर्डर देण्यासाठी ज्या माणसांची वाट बघत असतात त्यांना मात्र मनोज येऊन सांगतो की नाही नाही, ते माणसे आले होते आणि मी त्यांना बाहेरून हकलून दिलं. आता मनोजच्या तोंडातून हे सत्य ऐकताच या अण्णांच्या पायाखालची जमीन सरकते. अण्णा लगेच आपल्या डोक्यालाच हात लावतात. इकडे लीनासुद्धा खूप टेन्शनमध्ये येते. आता काय करावं आणि काय नाही हे मात्र या अण्णा व लीनाला सुचत नाही. त्याच वेळेस मित्रांनो ही लीना या अण्णांना बोलते की अण्णा काय करायचं हो आता, आपण तर ह्या ऑर्डर पूर्ण करण्यासाठी जो कच्चा माल बोलावून घेतला होता त्याची तर आपल्याला ॲडव्हान्समध्ये पैसे द्यावेच लागतील, आता कुठून देणार आपण एवढे पैसे, असे पण ही लीना आता या अण्णा व मालतीला सांगते. आता मित्रांनो ह्या अण्णांना आत्तापर्यंत जेवढ्या जेवढ्या अडचणी आलेल्या असतात तेवढ्या सर्व अडचणी सार्थकने दूर केलेले असतात. आता हा सुद्धा प्रॉब्लेम हा सार्थक दूर करणार असतो, कारण अण्णा ह्या सार्थकला कॉल करून सांगतात की अहो संगमनेरमधून आपल्याला एक हजार एक फराळांच्या पॉकेटांची ऑर्डर मिळालेली होती आणि ती ऑर्डर पूर्ण करण्यासाठी तुम्ही माझ्याबरोबर संगमनेरला येताल का, असे अण्णा या सार्थकला विचारतात. त्यावेळेस सार्थक हा बोलतो की अहो काय झालं मला नाही तुमच्याबरोबर यायला, मी तुमच्याबरोबर येतो, आपण ती फराळाची ऑर्डर संगमनेरमध्ये पोच करू, असे पण सार्थक या अण्णांना शब्द देतो. दुसरीकडे मित्रांनो एक वेडसर व्यक्ती आता ह्या संगमनेरमध्ये काही लोकांना खूप त्रास देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस आता ह्या व्यक्तीच्या हातामध्ये एक मोठा दगड पण असतो. आता हा व्यक्ती बोलतो की कुणी जर माझ्यासमोर आलं तर मी हा दगड मारेल. आजूबाजूचे लोक खूप घाबरतात. तेवढ्यामध्ये एक जवळ मुलगी असते, ती मुलगी बोलते की यामध्ये जर आता कल्याणीताई जर आली ना तर कल्याणीताईच ह्या माणसाला अगदी प्रेमाने येऊन नेऊ शकते, असेही एक मुलगी दुसऱ्या मुलीला सांगते. आता मित्रांनो कल्याणी म्हणजे ही आनंदीच असते. तेवढ्यामध्ये कुणीतरी ह्या आनंदीला कॉल करतं आणि आनंदी त्या गाडीमध्ये बसून आता तिथे येते. आता तिथे आल्यानंतर आनंदी ही आपल्या डोळ्याला गॉगल लावत त्या गाडीमधून खाली उतरते आणि तेव्हा मात्र ही डॅशिंग आनंदी कल्याणी बनून आलेली असते. आता आनंदी त्या व्यक्तीजवळ जाते तर तो व्यक्ती बोलतो की तू जर पुढे आली तर मी तुला दगड मारेल. तर आनंदी बोलते की ओ असं काय करता, तुम्हाला खूप तहान लागली आहे ना, मी तुम्हाला पिण्यासाठी पाणी देते. आता ही आनंदी आपल्या गाडीच्या ड्रायव्हरकडून एक पाण्याची बॉटल घेते आणि ह्या व्यक्तीला पाणी पिण्यासाठी देते. तेव्हा मात्र हा पाण्याची बाटली तो व्यक्ती फेकू लागतो. तर आनंदी त्याची खूप प्रेमाने समजूत काढते. त्यानंतर तो व्यक्ती पाणी पितो. तर आता हा व्यक्ती या आनंदीसमोर हात जोडतो आणि बोलतो की ताई मला माफ करा. तेव्हा मात्र आनंदी बोलते की असं हरायचं नाही तर लढायचं, असा ह्या एकाच शब्दाने या माणसाची शक्ती जागी होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो आता एक मुलगी ह्या आनंदीला सोनचाफा देते आणि बोलते की खरोखर तू अगदी सोनचाफ्यासारखीच आहे, दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये सुख आणि आनंद देणारी. त्यावेळेस ही आनंदी तो सोनचाफा घेऊन तेथून जाऊ लागते. आता मित्रांनो, आता सार्थक व अण्णा दोघेही इकडे गाडीमध्ये सर्व काही जी फराळाची ऑर्डर पोच करण्यासाठी निघलेले असतात तेव्हा हे सार्थक व अण्णा दोघेही गाडीमधून चाललेले असतात आणि त्याच वेळेस मित्रांनो ही आनंदीसुद्धा रोडने चाललेली असते. तेवढ्यामध्ये आता ही आनंदी डायरेक्टली ह्या सार्थकच्या गाडीसमोर येते. आता मित्रांनो, हा एक दैवी चमत्कारच असतो, कारण नियतीने या सार्थक व आनंदीला जे सहा सहा वर्षापासून एकमेकांपासून दूर ठेवलेले असतात ते अखेर नियतीने आता दोघांनाही एकमेकांच्या समोर आणलेले असतात. त्याच वेळेस आता गाडी अचानक समोर येताच ही आनंदी आपल्या डोळ्यालाच हात लावते, तेव्हा मात्र सार्थक हा अचानक ब्रेक दाबतो. आता अचानक ब्रेक दाबल्यानंतर इकडे अण्णा तर समोर आनंदीला बघतात. आता आनंदी ही समोर दिसलेली बघताच अण्णांना खूप आनंद होतो. अण्णा लगेच या आनंदीकडे बघत राहतात. इकडे सार्थक सुद्धा मित्रांनो या आनंदीकडे बघत राहतो. आता सार्थकला सुद्धा आनंदीला बघितल्यावर खूप आनंद होतो. सार्थक लगेच गाडीच्या खाली उतरतो आणि आनंदीला घट्ट मिठी मारतो. अण्णा सुद्धा गाडीच्या खाली उतरतात. अण्णा ह्या आनंदीला आपल्या मिठीमध्ये घेतात आणि खूप मोठमोठ्याने रडू लागतात. अगं आनंदी, तू कुठे गेली होती इतक्या दिवस, का आम्हाला न सांगता सोडून गेली होती, असे अण्णा या आनंदीला बोलतात. इकडे सार्थक तर आनंदीकडे बघत राहतो. आता आनंदीचा चांगलाच लुक बदललेला असतो. भोळी आनंदी चांगली डॅशिंग बनलेली असते. त्याचवेळेस अण्णा आणि सार्थक दोघेही आनंदीला गाडीमध्ये बसून जी फराळाची ऑर्डर असतात तेवढी ऑर्डर देऊन आता ह्या आनंदीला पुन्हा नाशिकमध्ये घेऊन येतात. इकडे नाशिकमध्ये घेऊन आल्यानंतर इकडे गाडीमध्ये बसल्यानंतर आनंदी ही सार्थक व अण्णांना सर्व काही सत्य सांगते. ज्या सुधाने डिवोर्स पेपरवरती सह्या घेतलेल्या असतात ते सर्व सत्यही आपल्या वडिलांना आणि सार्थकलाही आनंदी सांगते. आता मित्रांनो, आईने आपल्यापासून एवढा मोठा डाव केला होता हे सर्व सत्य आता सार्थक समोर येतं. सार्थकला आपल्या आईचा खूप राग येतो. आता मित्रांनो, सार्थक व अण्णा व आनंद आनंदी हे सर्वजण नाशिकमध्ये येतात. सार्थक तर आता आपल्या आईवर खूप भडकलेला असतो. सार्थक व आनंदी व अण्णा हे आता या राजा अध्यक्ष घराच्या समोर गाडी आणतात. त्याच वेळेस आता सार्थक हा गाडीच्या खाली उतरतो आणि आनंदीचा हात धरून आनंदीला आपल्या आईसमोर म्हणजे सुधासमोर घेऊन जातो. इकडे सार्थक आनंदीला घरामध्ये घेऊन आलेला बघता सुधाच्या पायाखालची जमीन सरकते. आता सुधाला समजत नाही की काय करावं. सुधा आपल्या तोंडाला हात लावते आणि बोलते की आनंदी, आणि तू आली का पुन्हा? सार्थक ही तुला कुठे भेटली, असेही सुद्धा आता या सार्थकला विचारते. त्यावर सार्थक बोलतो की आई, तू माझ्याबरोबर एकही शब्द बोलू नको. अगं सहा वर्ष झाले आनंदीला जाऊन, तरी तू एक शब्द तरी मला सांगितला का की मी आनंदीच्या डिवोर्स पेपरवरती सह्या घेतल्या आणि आनंदीला घरातून काढून दिलं, माझ्यापासून लांब जायला सांगितलं. आई, तू का माझ्यापासून एवढं मोठं सत्य लपवलं, मला याचं उत्तर पाहिजे, असे सार्थक या आपल्या आईला विचारतो. आता सार्थकच्या आवाजाने वृंदा व शलाका तिथे येतात. आता ह्या वृंदा व शलाकाचे सुद्धा सर्व काही कटकारस्थान या सार्थकला माहीत झालेलं असतं. आता सार्थक या वृंदा व शलाकावर सुद्धा भडकतो आणि बोलतो की आजपासून माझ्या आनंदीला एक शब्द जरी कुणी बोललं ना तर माझ्या इतकं बरं वाईट नाही आहे. आणि शलाका व वृंदा, तुम्ही तुमची राहण्याची सोय कुठेही करा, आजपासून मी तुम्हाला घरामध्ये राहून देणार नाही आहे, असे पण आता सार्थक या वृंदा व शलाकाला सुद्धा भडकतो. आणि सुधावर तर आता सार्थक खूप भडकलेला असतो. तर मित्रांनो, आता ही सुद्धा या सार्थकची हात जोडून माफी मागते, कारण आता सुधाला सुद्धा माहीत असतं की आपलं सर्व सत्य सार्थक समोर आलेलं आहे. तर मित्रांनो, पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.